मी आता आहे एका गावामध्ये, ज्या गावाला ह्या महाराष्ट्राचं राज्यमंत्रीपद, माजी राज्यमंत्री या गावातले व्यक्ती होते. या गावातले व्यक्ती माजी आमदार जिंतूर सेलूचे होते. त्यांच्या ताब्यामध्ये जिंतूर पंचायत समिती मागील 10 वर्ष, परभणी जिल्हा परिषद मागील 10 वर्ष होती. तरी देखील बघा, ज्या महामानवानी भारत देशालाच नाही तर जगाला इतका सुंदर संविधान दिलं, ज्या जगातील सर्व लोक आपल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मानतात, पूजतात आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरील हा परिसर बघा कसे गवत वाढलेलं आहे. ह्या परिसराला सुशोभीकरण करावं हे देखील यांच्या डोक्यामध्ये कधी आलं नाही. नेहमी संविधानाच्या नावाखाली भूलथापा देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व बाहुबंधकांना स्वतःच्या मतदानापुरतं वापर करणं हेच यांचं काम राहिलंय. म्हणून जिंतूर सेलूच्या मतदार राजांना मला म्हणायचंय की बघा, यांचं ढोंगी प्रेम केवळ कागदावरती जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदार निधी, जिल्हा नियोजन समितीचा विकास निधी करोडो रुपयाचा या गावामध्ये उचलला गेला, पण हा कुठं लावला? इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या सुशोभीकरण करावं एवढंच देखील यांना वाटलं नाही. पण ही मेघना बोर्डीकर ह्या गावातल्या सावंगी भांबळेतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरचं सगळं सुशोभीकरण करून देईल हा शब्द तुम्हाला देते. आणि सर्व आंबेडकरवादी माझ्या भावा बहिणीला सांगायचंय, यांचा हा ढोंगीपणा तुम्ही बघा की केवळ स्वतःच्या राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी यांना हे लोक तुमच्यावर प्रेम असलेले दाखवतात. एकदा मतदान झालं की असे हालत करून ठेवतात. ज्या महामानवाला देशामध्येच नाही तर जगामध्ये पूजलं जातं, त्या महामानवाच्या समोरचा हा परिसर बघा. मतदार राजांनी येत्या 20 तारखेला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे आणि गावागावातील आंबेडकरवादी माझ्या भावा बहिणींनी ह्याचा जाब ह्या लोकांना विचारला पाहिजे, ही माझी विनंती आहे. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.